तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने आपली दावण लावली आहे, तुम्ही इकडे बघू शकताय. आणि हे बघा, आता आपले इथं आपले दावण एंड करायची, तर आता इथे एंड करूया. आणि तुम्ही बघू शकता मागे संध्याकाळ होत आहे आणि आभाळ पण आलं आहे. तर रात्रीचा पाऊस पडला तर आपल्याला मासे सापडण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. तर आता सकाळी मॉर्निंगला पाहूया काय होतं. तर आणि आपण लाईव्ह बेट लावलेला आहे, तर काय बेट आपलं बघू शकता इकडे तुम्ही, काय बेट आपलं खराब झालं आहे, म्हणजे होऊ शकते काय काय आपलं बेट जिवंत नाही आहे. तर बघूया आपण सकाळपर्यंत आपण किती मासे पकडू शकतोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ करा. चला तर आपण भेटूया सकाळीच.
12 hours later.
स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण मल्टी फिशिंग करणार आहोत. तर आपण काल परिणामासाठी गळ आली होती, तुम्ही ह्या साईडला बघू शकता. सध्या इथे काठी वगैरे काय नाही आहे, हे तुम्ही व्यवस्थित बघू शकता. आणि जे आपले जे इथले आपण जे काळी रोवली होती तर ती साईडला गेली आहे आणि त्या साईडला माझ्या भावाचे, लहान भावाचे सुद्धा हुक्स आहेत. तर चला त्याच्यात जाऊन पाहूया. आता तिकडे काडी आपल्याला दिसते, तर जाऊन बघूया. आता व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा, व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, फायनली आपले जे हुक्स आहेत ते सापडले आहेत, तुम्ही मागे बघू शकता. इकडे एक बघू शकता, इकडे एक काठी आहे आणि माझ्या हातामध्ये एक बघा शकता मागे, हे बघा एक काठी आहे आपल्याकडे. तर आता आपल्याला त्या साईडला जायचं आहे आणि आपल्या त्या साईडला हुक होते समोर पडून वरती मित्रांनो खूप मोठं मित्रांनो बघू शकता. हे बघा, हे बघा, आणि ऍक्च्युली काय घोळ झाला काय माहिती, आता जाऊन पाहूया. हो हो मित्रांनो, खूपच ओढतोय. तर इथे बघू शकता तुम्ही काय झाले. अरे मित्रांनो, सगळा गुट्टा गुट्टा होऊन झालेला आहे. हे बघा इकडे, आणि हे आपले हुक्स नाही आहे, आपले हुक्स इकडे आहेत आणि आपला पटिंग जो समोर आहे. पाहिलं मित्रांनो, खूपच ताकद काढतो. हे बघा, ओ my God, हो हो हो, हे बघा खूपच मजा येते मित्रांनो. बघा एकदम आसाम फिशिंग झाली आजची. हे बघा काय पळतो तर मित्रांनो तो चौथऱ्याला काढून घेऊया आता. आणि पाऊस पण खूप वाढतोय. शे बघा मित्रांनो, हा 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 मित्रांनो, असं फिशिंग बनलेलं असं मित्रांनो, खतरनाक, एकदम खतरनाक. हे बघू शकता. आणि मित्रांनो आपला जो परिणाम आहे ते मी काढून घेतला, तुम्ही बघू शकता. हा बघा खूपच मोठा आहे. पहिले बॅगमध्ये टाकून घेतलेला आहे त्याला, कारण की जाण्याची शक्यता आहे त्यामुळे.
तर मित्रांनो, आपण परत एकदा आलो होतो आपल्या दावांवरती आणि इथे पाहू शकताय एक शिवडा मासा आहे परी.
बंद.
नाही नाही, चालू चालू.
पडण्याचे.
हे बघू शकता, दिसत नाही का? मस्त आठ. आपण पाहू शकताय, कधी कधी आपल्याला मासे नाही तर या प्रकारचे साप सुद्धा आढळतात, हे पाहू शकता. ॲक्च्युली हा मेला आहे, पाण्यामधले धामण असे म्हणतो त्याला, मी रुळा वगैरे म्हणतो. तर तुम्ही याला काय म्हणता ते कमेंटमध्ये खाली नक्की सांगा. तर चला तर याला काढून फेकूया आता. हा बघूया, मरून गेलाय, याला खायची गरज नव्हती. तुम्ही तर पाहू शकता, हे बघा साप ओरिजिनल एवढा मोठा आहे बघा. तर मित्रांनो, कधी कधी आम्हाला यांचा पण सामना करावा लागतो. चला तर आता पाहूया समोर. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही आणखीन एक आपला शिंगट मासा सापडलेला आहे. आणि आपण अगोदर एक शिंगट मासा पकडलेला होता आणि हा एक, पण हा आता जिवंत नाही आहे, हा जस्ट मेलेला आहे. तर हे बघू शकता इकडे खतरनाक मित्रांनो, कंडिशन चांगली आहे तर मार्केटमध्ये जाऊ शकतोय. चला तर आपण समोर पाहूया आता. ॲक्च्युली मित्रांनो, आपण पुन्हा एका नवीन दावणीवरती आलो आहोत. हे माझ्या हातामधून दावण बघू शकता आणि समोर जे एक मासा आहे, तर बघूया आता कोणता आहे. आपला तर म्हणजे आपला परी मासा नाही आहे तो. हा बघा, हा शिंगाडा मासा आहे. ओहो, खूप पाऊस होता, मला वाटलं की परी मासा काय की, पण आता बघतोय तर हा आपला शेंगट मासा आहे. बघा, त्यानं म्हणजे हातातली दावण खाली होऊन गेलेला आहे. तर आता काय करूया, साईडला थर्माकोल आहे, तर त्याला थर्माकोलवरती घेण्याचा प्रयत्न करूया. आणि फायनली आपण वर घेतलेला आपला थर्माकोल आणि ॲक्च्युली तो इकडे आहे. हे बघू शकता बघा, कसा वाटतोय बघा, खतरनाक मित्रांनो.
चला मित्रांनो, काढून घेऊया आता. याच्या अगोदर काटे तोडणे गरजेचं आहे, त्यानंतर त्याची पुढची प्रोसेस सुरू होईल. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने याला गळाच्या बाहेर काढून घेतलेला आहे, याचा गळ रिमूव्ह केलेला आहे, हुक्स ज्याला बोललं जातं. तर आपल्याला एकंदरीत एक मासा आला आहे. इकडं आपण आणखीन 50 ते 60 गळ पाहिलेत आणि समोर 20 ते 30 गळ बाकी आहेत या साईडला, तर तेही बघूया आता. तर मित्रांनो, बघू शकता आपण लास्टच्या थर्माकोलवरती आलो होतो आणि यामध्ये आणखीन कोणते मासे आपल्याला आढळले नाही. आणि तर आपण एकच इथं शंकट शिंगाडा मासा जो आहे, शंकट मासा हुकअप झालेला आहे. तर एकदा लास्ट टाइम चेक करूया एकदा थर्माकोलवरती, कारण की मी असे चेक केले होते, परत ते खूप पाहणं शक्य नाही झालं आपल्याकडून. तर इथे जे आहे जुने जुने जाळे आहेत ते अटकलेले आहेत आपल्या गळामध्ये. तर ही खूपच वाईट गोष्ट घडलेली आहे आपल्यासोबत. तर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपली फिशिंग आपल्याला कशी वाटली तर खाली कमेंट नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओसह. धन्यवाद.